Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सकल जिंतूरकरांच्या वतीने या ठिकाणी पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्याला भारताने चोख उत्तर दिलं. त्यामुळे या ठिकाणी भारतीय लष्कराचा मनोबळ वाढावा या हेतूने या ठिकाणी जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समिती यार्ड मुख्य बाजारपेठेत हजारोच्या संख्येने तिरंगा हातात घेऊन भारत माता की जय म्हणत या ठिकाणी तहसीलपर्यंत हा भव्य मोर्चा निघालेला आहे. आणि आता या ठिकाणी त्याचा राष्ट्रीय जनगणना संपन्न होऊन या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यावेळेस अनेक मान्यवर मंडळी आहे, या मंडळीशी आपण संवाद साधणार आहोत.
मागील 22 तारखेला आपल्या देशाचा स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पहलगाम येथे काही पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला व आपल्या देशातील निष्पाप नागरिकांचा त्यामध्ये बळी गेला, याचा निषेध म्हणून, याचा वचपा म्हणून आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी मिशन सिंदूर या नावाखाली एक ऑपरेशन राबवलं. त्या ऑपरेशनमध्ये आपल्या भारतीय सैन्यांनी पाकव्याप्त काश्मीरमधील जे काही अतिरेकी तळ होते ते तळ उद्ध्वस्त केलेत. त्याबद्दल आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी भाई यांचं व आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी व त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी अख्ख्या देशभरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच धर्तीवर आज जिंतूरमध्ये सर्व धर्मीय लोकांनी या तिरंगा यात्रेचं आयोजन केलं होतं व आपल्या देशाच्या सर्व सैनिकांना प्रोत्साहनपर त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत सर्व नागरिकांनी. या तिरंगा रॅलीमधून एकच दाखवायचा उद्देश आहे, या भ्याड पाकिस्तानला धडा शिकवणे हे काळाची आपल्या गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आदेशावरून सर्व भारतामध्ये या ठिकाणी जे तिरंगी रॅल्या काढण्यात आल्या आणि त्याच माध्यमातून आपल्या जिंतूर सेलू मतदारसंघात विशेष करून आज जिंतूर शहरामध्ये असं भव्य दिव्य रूप या रॅलीनं या ठिकाणी आकर्षित केलं होतं. आणि खरोखरच मी या रॅलीच्या माध्यमातून मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या यानं सांगू इच्छितो की सर्व धर्मातले हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, सर्व ईसाई, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी या सद्भावना या रॅलीमध्ये, तिरंगा रॅलीमध्ये विशेष करून सामील झाले. आणि खरोखरच असं जर संघटन, अशी जर एकता आपल्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवामध्ये राहिली तर येणाऱ्या काळात आपल्या भारत देशावर कुठलंच संकट या माध्यमातून येणार नाही, एवढं सांगू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
22 एप्रिल रोजी काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला आणि त्यामध्ये आपले 27 पर्यटक त्या ठिकाणी मृत्यू पावले आणि म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या सैन्यांना सुरुवातीलाच खरं म्हणजे त्यांनी सूट दिली होती की यापुढे भारतावर जो कोणी कानाडोळा करेल तर त्याचा तो डोळा आपण काढल्याशिवाय राहायचा नाही. आता हा देश हा बदललेला भारत आहे, हा जुना भारत नाही आणि म्हणून आपल्या ज्या महामाऊलींचं सिंदूर 22 एप्रिल रोजी काढलं होतं त्या सिंदूरचा बदला घेण्यासाठी माननीय पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली भारतीय सैन्यांनी हल्ला केला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आणि आपल्या पाकव्याप्त काश्मीरमध्ये जे त्यांचे अतिरेक्यांचे 9 तळ होते ते 9च्या 9 तळ उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या भारतीय सैन्याच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. या ऑपरेशन सिंदूरचं वैशिष्ट्य म्हणजे त्या ठिकाणी कोणत्याही सर्वसामान्य माणसाचा बळी आमच्या भारतीय सैनिकांनी घेतलेला नाही आणि म्हणून या सैन्यांच्या गौरवार्थ आणि या भारताला जे कणखर नेतृत्व लाभलंय यांच्या गौरवार्थ आज देशभर तिरंगा यात्रेचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि म्हणून आमच्या जिंतूरमध्ये सुद्धा आमच्या महाराष्ट्राच्या लाडक्या राज्यमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली आज जिंतूर शहरामध्ये अशी भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली आणि सर्वसामान्य जनतेने यातून हे सिद्ध केलंय की भारतावर जेव्हा जेव्हा कोणाची वाईट नजर पडेल तेव्हा आम्ही भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमच्या देशाचे सर्व सैनिक यांच्या पाठीशी आम्ही अहोरात्र उभे आहोत. एखाद्या वेळेस आम्हाला बंदूक घ्यायची जरी गरज भासली तर आमचे भारतीय नागरिक बंदूक घ्यायला सुद्धा त्यांच्यासाठी मागे पुढे पाहणार नाहीत. एवढंच या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
बात करो ना. आज जिंतूर शहर में तिरंगा रैली निकाली गई है. मेघना साकुरे बोर्डीकर पालक मंत्री इनके नेतृत्व के खाली में जब जब भी देश के अंदर जब अतिरेकियों की नज़र या दहशतवादियों की नज़र हमारे देश हिंदुस्तान के लिए जो भी बुरी नज़र से उठाएगा, हम उसका खात्मा करेंगे और हमारी सैनिक उनका खात्मा करेंगी और हम उनके साथ है और नरेंद्र मोदी के हम साथ है. इस वास्ते हम आज जिंतूर शहर के अंदर सभी धर्म के लोग, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई सब मिलके एक झंडे के नीचे, एक तिरंगे के नीचे आकर आज हमने एकता हमने बताई है. और जब जब भी हमारे देश के ऊपर, हमारे भारत के ऊपर बुरी नज़र पड़ेगी, चाहे वो हमारा कोई भी हो, हमारा चाहे भाई क्यों ना रहो, जब हमारे देश के ऊपर बुरी नज़र डालेगा हम उसका खात्मा कर देंगे और उसको हम जीने नहीं देंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतामध्ये संसदेवर हल्ला असेल किंवा पहलगाम असेल, पुलगाव असेल, अनेक वेळेस या ठिकाणी पाकिस्ताननं जाणून बुजून भारतामध्ये या ठिकाणी अतिरेकी कारवाई करत होतो आणि त्यातच या ठिकाणी 22 एप्रिल रोजी त्यांनी पहलगाम या ठिकाणी 5 अतिरेक्यांनी जे की 26 पर्यटकांवर बेछूट जात धर्म विचारून गोळीबार केला आणि त्यांना असं वाटलं की भारतामध्ये आता जात धर्म विचारून भेटलं तर हिंदू मुस्लिम तेज वाटेल आणि भारतामध्ये अराजकता माटेल आणि याचा फायदा मला होईल. परंतु भारतीय लष्कराने आणि भारत सरकारने यात महत्त्वाची भूमिका निभावली असेल कोणी तर तो आहे या देशाचे गृहमंत्री अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचा काळ ओळखून घेतला आणि पाकिस्तानचा मुनसाबा दृढीस पाजविण्यासाठी पाकव्याप्त काश्मीर असेल किंवा काश्मीर असेल या ठिकाणी 9 ठिकाणी अतिरेक्यांच्या स्थळाला उद्ध्वस्त करून या ठिकाणी पाकिस्तानच्या कराचीपर्यंत जाण्याची तयारी केलेली होती. मात्र या ठिकाणी पुढील कारवाई करायची का नाही करायची याबाबत आंतरराष्ट्रीय मसुद्याचा विचार करून या ठिकाणी पाकिस्तानला तंबी देऊन या ठिकाणी सोडण्यात आलेली आहे. तर सिंदूर या अंतर्गत ज्या सैनिकांनी जी कारवाई केली ती निश्चितच या ठिकाणी चोखनीय आहे. विशेष म्हणजे पाकिस्तान जो की जगामध्ये दाखवतो की नेहमी या ठिकाणी मी अतिरेकी कारवाई करत नाही, त्या ठिकाणी 9 अतिरेकी स्थळे उद्ध्वस्त केले, ते पण कोणी केले? आमच्या भारताच्या महिलेने उद्ध्वस्त करून दाखवले की अजून पुरुष आले नाही, फक्त महिला, 2 महिला आल्या तर तुमची अशी वाट लागली. तर येणाऱ्या काळामध्ये पाकिस्ताननं चीनच्या आश्रयाखाली येऊन भारतासोबत पंगा घेण्याची तयारी ठेवू नये, कारण आज सर्वसामान्य भारतीय हा सर्व जात धर्म विसरून आम्ही एक भारतीय म्हणून पुढे येत आहे, आमच्या लष्कराच्या पाठीमागे आहे, आमच्या सरकारच्या मागे आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जेव्हा जेव्हा पण विदेशी आक्रमण होईल त्यावेळेस संपूर्ण भारत त्याचा प्रखर विरोध करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर याचा या ठिकाणी विजय घोष करत या ठिकाणी एकतेचा संदेश देत ही यात्रा संपन्न झालेली आहे. या ठिकाणी आमच्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज जिंतूर शहरातील ग्रामीण व शहरी भागातील हजारोच्या संख्येने तिरंगा हातात घेऊन या ठिकाणी नागरिकांनी या यात्रेला उपस्थिती लावून या यात्रेची शोभा वाढवलेली आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.